नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या Top nine बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. देशभरात सहाव्या चरणातील निवडणूक प्रचार थांबला. Dombivli M I D सीमध्ये एका केमिकल कंपनीत मोठा स्फोट, सहा जणांचा मृत्यू. आग दुर्घटनेची चौकशी करून कडक कारवाई करणार, मंत्री Uday Samant यांचं आश्वासन. डोंबिवलीत स्फोट झालेल्या ठिकाणच्या केमिकल कंपन्या स्थलांतरित करण्यात येणार, स्फोटानंतर Shrikant Shinde यांची प्रतिक्रिया. पंचनामे एका आठवड्यात पूर्ण करण्याचे कलेक्टरने दिले आदेश, Shrikant Shinde यांचं वक्तव्य. अल्पवयीन मुलांना मद्य दिल्यास बार मालकाला पन्नास हजाराचा दंड. पुणे अपघातानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाला अखेर जाग. पुणे अपघाताप्रकरणी पारदर्शक इन्क्वायरी झालीच पाहिजे, Supriya Sule यांची मागणी. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही, Supriya Sule यांची पुणे अपघाताप्रकरणी प्रतिक्रिया. क्वालिफायर सेकंड फेरीचा सामना कोणत्याही कारणाने रद्द झाला तर हैदराबादची चांदी, या नियमाचा होणार फायदा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.